महाराष्ट्रात आषाढी वारीला सुरुवात झाली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आषाढी वारीत सहभागी होतात. प्रत्येक वारकरी हा विठू माऊलीच्या दर्शनासाठी डोळ्यात प्राण आणून महिनाभर कोणत्याही संकटाची पर्वा न करता चालत राहतात. पण गेल्या काही वर्षात वारीचं रूप बदललंय. या सगळ्यावर मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्री shubhangi gokhale यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत नाराजी व्यक्त केली आहे. shubhangi gokhale या अभिनयासह त्यांच्या परखड वक्तव्यांसाठी देखील ओळखल्या जातात. त्यांनी पोस्ट शेअर करत म्हटलं की, खूप वर्षांपासून मनात येत राहतं. वारी वर्षानुवर्ष शांतपणे शिस्तबद्ध चाललेली असताना तिथे मोठाल्या गाड्या नेऊन खिचडीची पाकिटं केळी वाटायची, मेकअप करून त्या अन्नपूर्णांच्या मध्ये जबरदस्तीने घुसून भाकऱ्या भाजायच्या, असे अनेक प्रकार करून त्या भक्तीपूर्ण वातावरणाचा विचका करायचा कशासाठी? काही दिवसात काजवा महोत्सव नामक प्रकार सुरू होईल. त्यांचा मिलनाचा काळ. मादी जमिनीलगत असते, नर आपल्या प्रकाशाने तिला आकर्षित करत असतात. अशा ठिकाणी बुटांनी जमीन तुडवत, टॉर्चेसचा प्रकाश अन बडबड करून घोळक्याने तिथे निसर्गाची लय बिघडून टाकायची. खूनच करायचा. खूप लिहायचंय पण उद्विग्नतेमुळे थकले. रामकृष्ण हरी, पांडुरंगा सांभाळ रे, असं लिहित त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच त्यांची ही पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. त्यांच्या या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी सहमत असल्याची कमेंट्स देखील केल्या आहेत. तर तुमचं shubhangi gokhale यांच्या या पोस्टबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.